अतिरिक्त आयुक्तांची बैठक आता झाली. आयुक्तांनी सांगितले की आम्ही आमच्या मतावर ठाम आहोत की उद्या कल्याण महापालिकेतील क्षेत्रातील दुकाने बंद ठेवावी म्हणून. तर आम्ही सकाळपासून गेली दोन दिवसापासून मा महापालिकेच्या आयुक्तांकडे वेळ मागतोय की आम्हाला वेळ द्या, आम्हाला चर्चा करायची आहे आणि या शहरातील व्यापाऱ्यांना कुठेतरी न्याय मिळावा त्यासाठी आम्ही चर्चा व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांसाठी या आयुक्तांनी कुठल्याही प्रकारची आम्हाला वेळ दिलेली नाही. आयुक्त कधी येतात कधी जातात ते तेही आम्हाला माहीत नाही. आज दुपारी बारा साडेबारा वाजता उपायुक्त मॅडमनी आम्हाला भेट दिली आणि तीही बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये आमची पहिली बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असं ठरलं होतं की अतिरिक्त आयुक्त तुमच्याशी संध्याकाळी चार वाजता बोलतील, पण साडेचार वाजता बैठक झाली. ते या निर्णयाशी ठाम आहे. मी महाराष्ट्र राज्य मटन चिकन व्यापारी असोसिएशन कल्याण शहर व हिंदू खाटीक समाज संघटना कल्याण शहराच्या वतीने त्यांना निवेदन आज दिलेलं आहे की आमचं निवेदन घेऊन आज संध्याकाळपर्यंत तरी आपण शिथिलता आणावी आणि आमच्या व्यापाऱ्यांना न्याय द्यावा. त्यांना आम्ही बऱ्याच वेळा विनंती केलेली आहे गेल्या सोमवारपासून की तुम्ही माघार घ्या, ते माघार घ्यायला तयार नाही. तेच फक्त त्याच त्यांनी काढलेल्या ठरावालाच धरून आहेत आणि त्यांच्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक महापालिकेमध्ये या ठराव काढण्याचा आदेश चालू झालेला आहे. कालच इचलकरंजी महानगरपालिकेने आपला ठराव मागे घेतलेला आहे, पण हे मागे घ्यायला तयार नाही.
अ, अतिरिक्त अतिरिक्त
आता पुढची भूमिका काय असणार आहे पुढे?
आमची भूमिका उद्या सकाळी तुम्ही सर्वजण असाल अशी मी अपेक्षा करतो. आम्ही असू सकाळी तुम्हाला भेटू.
व्यापारी
नाही, ते आम्ही सांगणार नाही.
व्यापारी
मी
उद्या उद्या
संघटनेकडनं
मी व्यापाऱ्यांशी चर्चा केल्यानंतरच तुम्हाला उद्या सकाळी सांगेल.
उद्या उद्या
व्यापारी संघटनेकडनं कुठेतरी आता उद्याच्या वेळेला बंद करण्यात येणार आहे की उघडं ठेवण्यात येणार आहे की आंदोलन करणार आहेत नेमकं?
संध्याकाळी आता आम्ही थोड्या वेळामध्ये व्यापारी संघटनेची बैठक लावलेली आहे. आमचे जे व्यापारी बसतील, ठरवतील, त्यानंतरच तुम्हाला कळवलं जाईल.
त्या आंदोलनाची भूमिका असेल की नाही?
आता ते तुम्ही आंदोलनाची भूमिका घेतली होती, ती माघार घेतली की?
नाही, आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहेत. आमच्या समाजाचे नेते शिरीष लासुरे यांनी जी काल तुम्हाला बाईट दिली होती दोन दिवसापूर्वी की जे आंदोलन करणार आहे त्या आंदोलनावर आम्ही ठाम आहोत.
ठाम राहू, ठाम राहू.
त्यांनी याच्या अगोदरही निवेदन दिलं आहे दोन दिवसापूर्वी आणि त्याच प्रकारचे निवेदन आज देखील प्राप्त झालेले आहे. त्यांना आम्ही सांगितलं की यावर्षी जो निर्णय घेतलेला आहे त्याविषयीची भूमिका काल संध्याकाळी मान्य आयुक्त साहेबांनी ती क्लिअर केलेली आहे सर्वांसाठी. तर यापुढे या दिवसाविषयी पंधरा ऑगस्टविषयी काय निर्णय घ्यायचा आहे तर ह्या सगळ्या निवेदनावर एकत्रित विचार करून यापुढे येणाऱ्या पंधरा ऑगस्टला काय भूमिका राहील ती सर्वसमावेशक जे याच्यामध्ये स्टेक होल्डर आहेत त्यांच्याशी चर्चा करून अंतिम केलं जाईल.
काही तासच उरलेत पंधरा ऑगस्टला आणि.
आजचा निर्णय जो कालचा जो आहे, काल आयुक्त साहेबांनी स्पष्ट केलेला आहे, त्यामुळं त्या निर्णयामध्ये काही बदल होईल अशी शक्यता नाही आहे. यापुढे मात्र त्याच्यावर काही विचार करायचा असेल तर तो आयुक्त साहेबांशी चर्चा करून केला जाईल.
सर, काही संघटनेचे पदाधिकारी बरोबर बैठक लावायची.
मागणी कसं आहे, आता आयुक्त साहेब इलेक्शनच्या ह्या कामामध्ये आहेत, आजही आयुक्त साहेब विभागीय आयुक्त कार्यालयात निवडणुकीच्या कामासाठी गेलेले आहेत, त्यामुळं जसा वेळ मिळेल आयुक्ताचा त्याप्रमाणे याच्यावर चर्चा करून त्यांना वेळ दिला जाईल. असं.
मात्र ही बंदी कायम आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
काय आवाहन कराल तुम्ही?
कुठली गोष्ट कायम नसते,
काय आवाहन कराल
नाही,
त्याच्यावर
व्यापाऱ्यांना?
उद्याच्या दिवशी.
परिस्थितीनुसार असलेला निर्णय आहे, त्या निर्णय आपण अठ्ठ्याऐंशी पासून राबवित आलेलो आहोत. तर आतापर्यंत याच्यावर सर्वांनी सहकार्य करून त्याला स्वयंस्फूर्तीनं व्यवस्थित सहकार्य केलेलं आहे, तर त्याच प्रकारे सहकार्य सगळ्यांनी करावं
आणि आदेश तोडले तर आपल्या इकडनं कारवाई करणार का?
अशी आमची विनंती आहे.
कारवाई करणार?
ते आता पुढची परिस्थिती बघून निर्णय घेतला जाईल.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।